सोलापूर गोवा ही विमानसेवा सोमवार दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. गोव्यातून देशांतर्गत व विदेशात कनेक्टिव्हिटी आहे, त्यामुळे देशात परदेशात तिथून जाता येते. सोलापूर ते गोवा हा रस्त्यामार्गे प्रवास साडेचारशे किलोमीटर असून नऊ ते दहा तास लागतात. कोणत्याही रस्त्याने गेले तरी घाट हा लागतोच. आंतरराज्य टॅक्स, टोल टॅक्स वेगळा भरावा लागतो. बॉर्डर चेकपोस्टवर वाहने चेक करावी लागतात. इथे विमानाने एक तासात आपण गोव्याला पोहोचू शकतो. तसेच वृद्ध व अपंग लोकांना विमानात व्हीलचेअरवर बसून जाता येते. गोवा हे हिंदू व ख्रिश्चन यांची आध्यात्मिक नगरी आहे. मंगेशी, रामनाथी, शांतादुर्गा, मार्दोल या प्रसिद्ध मंदिराच्या दर्शन व आशीर्वादासाठी सोलापूर, धाराशिव, कलबुर्गी, विजयपूर आणि लातूर जिल्ह्याचे भाविक नित्य नियमाने दर्शनास जातात व तळकोकणातील आणि गोव्यातील भाविक अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, गाणगापूर व सिद्धेश्वर दर्शनासाठी नियमित सोलापुरात येत असतात. तसेच गोव्याहून विदेशी पर्यटक हे विजयपूर व हम्पी हॉस्पेट ही स्थळे पाहण्यासाठी सोलापुरात एक तासात पोहोचू शकतात. त्यांना देखील याचा फायदा होईल. भारतातील सर्व नामांकित कंपन्यांचे कॉन्फरन्स हे वर्षभर गोव्यात होत असतात. तिथे त्या कंपन्यांचे डीलर्स, डिस्ट्रीब्युटर्स, उच्च अधिकारी आवर्जून हजर असतात. त्यांना तिथून एका तासात सोलापुरात येण्यासाठी ही विमानसेवा अतिशय उत्तम ठरणार आहे. तसेच येणाऱ्या काळात सोलापुरात नवीन उद्योग येतील व गुंतवणूक देखील वाढेल. सोलापूर विकास मंचचे पुढचे लक्ष सोलापुरातून मुंबई, नवी दिल्ली, तिरुपती, बेंगलोर, अहमदाबाद, हैदराबाद, इंदौर आदी मार्गांवर नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी राहील. सोलापूरचे हे अद्ययावत विमानतळ केवळ सोलापूर शहर जिल्ह्यातील लोकांनाच लाभदायक ठरेल असे नाही, तर धाराशिव, लातूर, कलबुर्गी व विजयपूर या शेजारील जिल्ह्यातील सुमारे एक कोटी पंच्याण्णव लाख लोकसंख्येवर हे विमानतळ वरदायिनी ठरणार आहे. म्हणून तर बारा दिवसांपूर्वीच विमानाची तिकिटे सोल्ड आऊट झाली आहेत.
नमस्कार, मी Ketan Shah, Maharashtra Chamber of Commerce Governing Council सदस्य, सोलापूर विकास मंच सदस्य. सर्व सोलापूर जिल्ह्यातील लोकांसाठी एक आनंदाची बातमी की आपण जे विमानसेवा सोलापूरातून चालू व्हावी यासाठी प्रयत्न करत होतो, त्याचं यश आता आलेलं आहे. दिनांक नऊ जून सोमवार रोजीपासून सोलापूरची विमानसेवा जी प्रवाशांसाठी आहे ती सुरू होत आहे, अशा घोषणा पण झाली आहे व तिकीट विक्री पण सुरू झालेली आहे. फ्लाय नाईंटी वन ही गोव्याची कंपनी आहे, ती ही सर्व्हिस चालू करत आहे. मित्रांनो, मागील तीन वर्षापासून आपण ह्या विमानसेवेसाठी झटत होतो. त्याच्या मागचं कारण हे होतं की नवीन उद्योग येण्यासाठी विमानसेवा गरजेची होती.
आणि आज तगायत आपल्याकडे सोलापूर जिल्ह्यातले चार लाख लोकपेक्षा जास्त मुलं मुली आपले गाव सोडून गेलेले आहेत. त्यांना इथं रोजगार मिळावा, त्यांना इथं I T कंपन्या यावा, इंजिनिअरिंग कंपन्या याव्या, मोठ्या कंपन्या आल्या टी सी एससारख्या, इन्फोसिससारख्या, तर इथं त्यांना रोजगार मिळेल. त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न होतं. पण आम्ही ज्या ज्या कंपन्यांना भेटलो ते सर्व म्हणले की जोपर्यंत विमानसेवा चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथं कंपनी स्थापन करू शकत नाही. त्या दृष्टिकोनातून आम्ही विमानसेवेच्या मागं लागलो, पण कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा पुढाऱ्याचा साथ न देता आम्ही जनआंदोलन उभं केलं व जनआंदोलनामार्फत ही विमानसेवा चालू होत आहे. आंदोलनामध्ये आम्हाला चारशे अठ्ठ्याण्णव संस्था, सभासद, असोसिएशननी पाठिंबा लेखी दिला. तसेच बारा हजार नऊशे ऐंशी लोकांनी आमच्या आंदोलनस्थळी येऊन सह्या करून आम्हाला पाठिंबा दिला. ह्या सामान्य मतदाराच्या प्रयत्नानेच ही विमानसेवा चालू होत आहे असे म्हणण्यास हरकत नाही. पण पहिली विमानसेवा मुंबईला अपेक्षित होती, पण मुंबईला स्लॉट न मिळत असल्यामुळं ते आता सुरुवातीला गोव्याला विमानसेवा चालू होत आहे. गोवा याच्यासाठी आहे की तिथून सर्व देशात आणि आंतरदेशात म्हणजे आंतरराष्ट्रीय विमानसेवा तिथे आहे, म्हणून कुठं जायचं असेल देशात किंवा परदेशात तर आपल्याला गोवापासून जाता येतं, म्हणून गोवा सेवा चालू होती. त्याचप्रमाणे गोवा हे क्षेत्र पर्यटन क्षेत्र असून तिथे अनेक देवी देवतांचे मंदिरं आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मंगेशी, शांतादुर्गा, रामनाथी असे अनेक मंदिरं तिथं आहेत आणि तिथले पर्यटक आपल्या सोलापूरला पण येऊ शकतात. आपल्या सोलापूरला, अक्कलकोटला नेहमी शेकडो प्र लोकं आज दिवसा येतात. अक्कलकोटवरून स्पेशल बस गोव्याला आहे, सोलापूरवरनं सुद्धा आहे. त्यामुळं अक्कलकोट, पंढरपूर, तुळजापूर व गाणगापूर व सोलापूरचे सिद्धरामेश्वर यांच्या दर्शनासाठी कोकणातले लोकं आणि गोव्यातले लोकं त्या विमानाने येऊ शकतील. आणि विशेष महत्त्वाचा फायदा म्हणजे गोवाचं आणि सोलापूरचं अंतर हे चारशे तीस किलोमीटरचं आहे. चारशे तीस किलोमीटर अंतर काढण्यासाठी व घाटाचा रस्ता असल्यामुळे नऊ ते दहा तास प्रवासाला लागतात. ते नऊ ते दहा तास वाचतात व आज येण्या जाणाऱ्या वयस्कर लोकाला जो त्रास सहन करावा लागतो तो त्यांनी विमानाने आले तर एका तासात तिथून उडून इथं येऊ शकतात किंवा इथून तिथे जाऊ शकतात. व विशेष म्हणजे वयस्कर लोकांना दर्शनासाठी व्हीलचेअरची पण व्यवस्था असते. ती व्हीलचेअरची व्यवस्था रेल्वेमध्ये किंवा बसमध्ये होऊ शकत नाही. ह्या सगळ्या सुखसोयी पाहता तसेच सोलापुरातून व संपूर्ण आजूबाजूच्या जिल्ह्यातून, आजूबाजूचे जिल्हे म्हणजे आपल्याकडं लातूर आहे, धाराशिव आहे, त्याच्यानंतर कलबुर्गी आहे व बिजापूर आहे. हे संलग्न चार जिल्ह्यातून हजारो लोकं आज प्रवास करतात आणि त्यांनासुद्धा या पर्यटनस्थळी जाता येईल. तसेच इथले व्यापारी उद्योजक नेहमी कॉन्फरन्सेस हे गोव्याला घेत असतात आणि ते लोकं डीलर लोकाला, डिस्ट्रीब्युटर लोकाला शेकडोनी इथे गोव्याला घेऊन जातात व तिथे कॉन्फरन्स करून परत इथं सोलापूरला येऊ शकतील. असे अनेक फायदे सोलापुरातून गोव्याला प्लेन सर्व्हिसला होणार आहेत. निश्चितच आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत की पुढची विमानसेवा ही मुंबई तिरुपती, हैदराबाद, बेंगलोर, न्यू दिल्ली व इंदोर यासाठी करण्याचा आम्ही प्रयत्नशील आहोत. अनेक व्या विमान कंपन्याशी आम्ही संपर्कात आहोत. सोलापूर ते मुंबई सेवा ही स्टार एअरलाईन्सला मिळालेली आहे. त्यांच्या लायसन्स त्यांना त्यांना देण्यात आलेलं आहे बिडिंगमध्ये आणि ते सुद्धा त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनीसुद्धा सांगितलं की आम्ही एक महिन्यामध्ये मुंबईला स्लॉट मिळाल्यानंतर ही सेवा चालू करू. असे सोलापूरचं सुसज्ज विमानतळ होटगी रोड जे एवढ्या वर्ष सुप्त अवस्थेत होतं, दोन हजार आठला आम्ही ज्यावेळेला किंगफिशरची विमानसेवा चालू केली त्याच्यानंतर ती अठरा महिन्याने बंद पडली. त्याच्यानंतर आज पंधरा वर्ष कुठल्याही नेत्यांनी कुठल्याही पक्षांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. केवळ आणि केवळ आम्ही सर्व सोलापूरकर त्याचे प्रयत्नशील होतो आणि त्याचं यश आलेलं आहे. भरभरून प्रवास विमानाने लोकांनी करावा, आपला वेळ वाचवावा व सोलापूर जिल्ह्यातले मुलं परगावी जाणार नाहीत व इथं वयस्कर लोकांचं गाव राहणार नाही, हे सर्व फायदे या विमानसेवेमुळे होणार आहे. तर निश्चितच आपण त्याच्याने प्रवास करूया व सोलापूरच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वजण मिळून हातभार लावूया. धन्यवाद.